2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
500 ते 700.
500 700. आर्यमान?
आर्यमानच 700 पर्यंत. मेघदूत, आर्यमान.
साऊ?
साऊ 725, काही काही एखादा अर्ध 750 पण गेले.
सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीत मिळाला?
मेघदूत आणि साऊ.
त्याला जास्त बाजारभाव मिळाला. आज आवक कशी होती मार्केटला?
आवक होती, बरी होती.
तरी अंदाज रोजच्या पेक्षा कमी होती का जास्त होती?
थोडी कमी होती.
कमी होती.
काल बैल पोळा आहे ना.
हा, त्याचं कारण का?
काल बैल पोळा होता ना.
बैल पोळ्यामुळे आज आवक कमी.
थोडं मग हा, आपल्या परिसरात.
काय काय?
आपल्या परिसरात बैल पोळा असतो ना, त्याच्यामुळे मग माल तुटले नसतील ना.
पावसामुळे काय फटका?
नाही, पावसाचा नाही एवढा. पाऊस आपल्याकडे नाही एवढा झाला ना.
हा, हा. शेतकरी बांधवांना काय आव्हान द्या?
शेतकरी बांधवांना काय नाही आव्हान, फक्त व्यवस्थित ग्रेडिंग करून आणणे, एक नंबर, दोन नंबर.
व्यवस्थित सॉर्टिंग करून आणणे.
हो.
आपलं कॉन्टॅक्ट नंबर?
8421881237.
धन्यवाद.
धन्यवाद.